ताकवाडा येथे शासकीय वाळू केंद्राचे पालकमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन. सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वाळू उपलब्ध, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. नवीन वाळू धोरणामुळे या क्षेत्रातील गुन्हेगारांना आळा बसून सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वाळू उपलब्ध होणार असून वाळू तस्करी संपविण्यासाठी व जनसामान्यांना स्वस्त दरात वाळू उपलब्ध होण्यासाठी नवे वाळू धोरण उपयुक्त ठरत आहे. सदर धोरण अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न असून या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना लवकरच अंमलात येईल असे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील मूर्तिजापूर तालुक्यातील ताकवाडा येथे शासकीय वाळू विक्री केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. मूर्तिजापूर तालुक्यातील ताकवाडा येथे शासकीय वाळू विक्री केंद्राचा शुभारंभ राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी शासनाच्या वतीने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व उपस्थित मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर शहरातील बांधकामामध्ये क्रश सँड्सचा वापर वाढविण्यावर भर देणार असल्याचंही पालकमंत्री बोलत होते. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, भाजयुमोचे तालुकाध्यक्ष पप्पू पाटील मुळे, शहराध्यक्ष रितेश सबाजकर, विनू वारे, कमलाकर गावंडे, सचिन खरतडकर, अमित गानवाल, गोपाल शर्मा, कोमल तायडे, निलेश हांडे, बादशहा आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी श्याम वाळसकर यासह प्रतीक कुरेकर, Satya Ladha news, akola.
आता शासनाच्या वाळू धोरणाचा अनुसरून आज जो या ठिकाणी रेती घाटचा आपण आज शुभारंभ केला आहे. एकूण akola जिल्ह्यामध्ये आता साधारण 24 वाळू घाट कार्यान्वित झालेले आहेत आणि त्यानिमित्तानं शासनाच्या धोरणाप्रमाणे त्या घरकुलांना आणि शासकीय कामांना तर वाळू आपण मोफत देतोच आहे. तर माननीय हरिभाऊ पिंपळे साहेबांनी विशेष पुढाकार घेतल्यामुळे या भागातल्या जनतेची त्यामुळे मोठी सोय होणार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.